शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
हर हर
महादेव!
हर हर नमस्कार.
महादेव!
आमच्या मंडळाचे नाव शिवसंकल्प मित्र समूह सातारा असे आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही किल्ला बनवला आहे. ह्या वर्षी आम्ही विजयदुर्ग हा किल्ला बनवला आहे. किल्ले विजयदुर्गाचे प्राचीन नाव घेरिया असे आहे. हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये आहे. ह्या किल्ल्याचा प्रकार जलदुर्ग आहे. विजयदुर्ग हा किल्ला 30 मीटर उंचीच्या खडकावर वसलेला आहे. ह्या किल्ल्याची स्थापना इसवी सन 1193 मध्ये राजा भोज याने केली. ह्या किल्ल्याचे क्षेत्रफळ 17 एकर एवढे आहे. शिवकाळातील महत्त्वाचा किल्ला म्हणून ह्याला ओळखले जाते. इसवी सन 1653 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून आपल्या ताब्यात घेतला. महाराजांनी हा जलदुर्ग जिंकल्यावर त्यावर दुहेरी तिहेरी तटबंदी बांधली. किल्ल्याचे अनेक भक्कम बुरुज त्याचे सामर्थ्याचे दर्शन घडवतात. या जलदुर्गाचे वैशिष्ट्य म्हणजे दुर्गाच्या संरक्षणासाठी खाडीच्या तोंडाजवळ पाण्यात बांधलेली संरक्षक भिंत. दुर्गाच्या चौफेर बुरुजांवरील तोफांच्या माऱ्याला शत्रुसैन्य शरण जात असे. आता मी तुम्हाला किल्ला बनवतानाची गोष्ट सांगतो. दिवाळीसाठी विजयदुर्ग किल्ला तयार करण्याचे ठरवले. किल्ल्याची माहिती पुस्तक आणि इंटरनेटच्या माध्यमातून जमा केली. किल्ला बनवण्यासाठी आम्ही सुट्टीच्या दिवशी एकत्र जमलो आणि सभोवतालच्या परिसरातून लहान मोठी दगडे, विटा, माती जमा केली. पुस्तकातील नकाशा आणि माहितीच्या आधारे किल्ला रचला. सुती पोत्यांच्या आणि विटांच्या मदतीने किल्ल्याला आकार दिला. मऊ मातीने किल्ल्याचे बुरुज आणि तटबंदी बनवली. किल्ला रंगवण्यासाठी कोळसा आणि चुन्याचा वापर केला. समुद्रातील पाण्याला रंग देण्यासाठी निलीचा वापर केला. किल्ल्यावर हिरवळ दाखवण्यासाठी लाकडी भुसा याचा वापर केला. हा किल्ला पूर्ण करण्यासाठी आम्हाला 20 दिवसाचा कालावधी लागला.